मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर गोंदिया पोलिसांनी गेल्या मागील तीन महिन्यात चोरीला गेलेले एक्केचाळीस मोबाईल त्यांच्या मूळ मालकांना परत केलेत. तर मोबाईल परत मिळाल्यानं नागरिकांनी देखील पोलिसांचे आभार मानलेत. गोंदिया जिल्ह्यात बसस्थानक, आठवडे बाजार, रुग्णालयातून, रेल्वे स्थानकातून मोबाईल चोरीच्या घटना वाढल्या असल्याची तक्रार नागरिकांकडून पोलिसांकडे आली असताना पोलिसांनी देखील यावर आळा घालण्यासाठी गुन्हे प्रकटीकरण शाखेची मदत घेत पोलीस अंमलदार अशोक रहांगडाले आणि कुणाल बारेवार यांनी तांत्रिक उपकरणांची मदत घेत मोबाईल शोधून काढत नागरिकांना मकर संक्रांतीचं औचित्य साधून परत केलेत. यात Samsung, Vivo, OnePlus, Oppo, Apple यांसारख्या महागड्या मोबाईलवर देखील चोरट्यांनी डल्ला मारला असता पोलिसांनी हे मोबाईल शोधून काढत तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर, गोंदिया शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांच्या हस्ते त्यांच्या मूळ मालकांना परत केलेत. तर यापुढे एखाद्या व्यक्तीचा मोबाईल हरवला असल्यास किंवा चोरीला गेल्यास तुम्ही याची तक्रार पोलिसात करून आपला मोबाईल परत मिळवू शकता, असं आवाहन देखील पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. मोबाईल मालकांना त्यांचे हरवलेले मोबाईल त्यांच्या हाती परत येताच त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित होऊन समाधान दिसत होते. पोलिसांच्या या स्तुत्य कामगिरीचं सगळीकडेच कौतुक होत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन गोंदिया शहरचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते, डीबी पथकाचे पोलीस हवालदार जागेश्वर उईके, कवलपाल सिंग भाटिया, सुदेश टेंभरे, सतीश शेंडे, निशिकांत लोंदासे, दीपक रहांगडाले, प्रमोद चव्हाण, पोलीस शिपाई अशोक रहांगडाले, दिनेश बिसेन, सुभाष सोनवाने, मुकेश रावते, कुणाल बारेवार, प्रमोद शेंडे, सोनू नागपुरे तसेच सायबर सेल येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक ओमप्रकाश गेडाम, अंमलदार संजू मारवाडे, योगेश रहिले, रोशन येरणे यांनी केली.
यापूर्वी आपण अक्षय तृतीयेला एक शंभर मोबाईल वाटप केले होते आणि त्यानंतर दिवाळीच्या अ, सणानिमित्त सत्तर मोबाईलचं अ, वाटप केलं होतं. अ, जे अ, लाभ हे आहे, ज्यांचे मोबाईल हरवले होते त्यांना आपण परत केला होता. आज मकर संक्रांतीच्या अ, म याच्या अ, मकर संक्रांतीच्या निमित्तानं आपण एक्केचाळीस मोबाईल जे रिकवर झालेले आहेत ते परत ते ज्यांचे मोबाईल हरवले होते किंवा अ, चो- अ, चोरीला गेले होते त्यांचे आपण परत रिटर्न केलेले आहेत. तर अ, मी सगळ्यांना सांगू इच्छिते की ज्यांचे अ, पोलिसांवर विश्वास ठेवून आपण मोबाईल हरवले असतील तर आम्हाला नक्की संपर्क साधावा आणि तक्रार करावी.
आपण अ, दिवाळीच्या निमित्ताने सुद्धा आपण शंभर मोबाईल आपण ज्यांचे मोबाईल हरवले आहेत, चोरी गेले आहेत, अशा अ, मूळ मालकांना परत केले होते. आत्ता आपण मकर संक्रांतीचा मुहूर्त साधून ज्यांचे मोबाईल हरवले होते, चोरी गेले होते, असे एक्केचाळीस मोबाईल आपण रिकवर केलेले आहेत आणि ते त्यांच्या मूळ मालकांना आपण परत करण्याचा आज एक अ, आयोजित अ, केलं होतं. त्याचप्रमाणे चोरीमध्ये जे मालमत्ता मिळकत अ, मिळालेली आहे त्यामध्ये पण आपण अ, पाच आठ ते सहा लोकांची आपण मूळ मालमत्ता परत करतो.
सर, अ, वापस मिळवून घेण्याची काय पद्धत आहे? लोकांना कशा पद्धतीचा अर्ज करायला लागतं आपल्याकडे पोलीस स्टेशनला आल्यावर?
ज्यांचा मोबाईल हरवला आहे कुठं अ, किंवा चोरी गेलेला आहे त्यांनी आमच्याकडे एक साधी तक्रार जरी दिली तरी आपण त्यानंतर आपण ते सी आर एक पोर्टल आहे, आपण त्याच्यावर अ, त्यासाठी माहिती टाकून अ, ते मोबाईल रिकवर करण्याचा प्रयत्न करतो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.